मी अनिता. नावाप्रमाणेच मी दिसायला खूप सुंदर होते. माझं पूर्ण शरीर हे मादक होतं, खूपच भरलेलं होतं आणि देखणं होतं. त्यामुळेच माझ्याकडे पाहताना सर्वच पुरुषांना खूपच सुख वाटत होतं. मात्र माझ्या लग्नानंतर नुकत्याच 15 वर्षातच माझा नवरा मेला होता. एका ॲक्सिडेंटमध्ये तो वारल्यामुळे मला कोणाचाच आधार नव्हता. त्यामुळे मी एका अपार्टमेंटमध्ये झाडू मारायचं काम करत होते. मला एक मुलगी देखील होती, तीही शाळेत जात होती आणि आम्हा दोघींना सांभाळणारं देखील दुसरं कोणीही नव्हतं. माझे सासू सासरे हे गावी राहत असायचे. ते वर्षातून एक वेळेस आम्हाला धान्य पुरवत असायचे. याच्या पलीकडे गावाकडे जाऊन राहण्यासारखं काहीच नव्हतं. म्हणून मी शहरात मुलीच्या शिक्षणासाठी राहत होते. मला जे कमवायचं होतं ते मुलीच्या शिक्षणासाठीच. त्यामुळे असं मी मुलीच्या शिक्षणासाठी सर्व काही चांगलं व्हावं यासाठीच काम करत होते आणि त्यातूनच आमच्या दोघींचा उदरनिर्वाह करत होते. मी मुलीला कोणतीच गोष्ट कमी पडू दिली नाही आणि त्यासाठी माझी मुलगीही माझ्या वळणाच्या बाहेर गेली नाही याचा मला खूपच अभिमान वाटत आहे. आणि तसेच मीही कधीही वाईट वेगळ्या वळणाला जाणार नाही हे मी स्वतःला ठामपणे सांगितलं होतं. परंतु त्यातच एक मोठा गोंधळ झाला. तो म्हणजे मी ज्या अपार्टमेंटमध्ये कामाला जायचे त्या अपार्टमेंटवरती एक वॉचमॅन होता. त्याचे नाव विशाल होतं. तोही 34 वर्षाचा होता. त्यानेही लग्न केलं नव्हतं. तो रोज येता जाता मला पाहायचा आणि कित्येक वेळा मला तो बोलण्याचा देखील प्रयत्न केला होता. मात्र मी त्याला कधीच थांबून बोलले नाही. मात्र काल त्याने माझ्यासोबत थांबून बोलण्यासाठी मला अडवलं आणि मला म्हणाला, मी रोज पाहतो तू रोज येतेस आणि काम करून निघून जातेस. तुम्ही कोण कोण आहे सविता? मी म्हणाले, कोणी नाही, मी आणि माझी मुलगी आहे. माझ्या नवऱ्याचं 15 वर्षापूर्वीच निधन झालं होतं. त्यानंतर त्याला खूपच माझी दया आली आणि तो म्हणाला, त्यानंतर तू काही दुसऱ्या लग्नाचा विचार केलास की नाही? मी म्हणाले, नाही, मी दुसरं लग्न करणार नाही, कारण मला माझ्या मुलीला शिकवायचं आहे. तिची जबाबदारी मीच घेणार आहे. कारण की मी लग्न केलं तर माझ्यासोबत जो कोणी माझा जोडीदार होईल तो माझ्या मुलीला एका मुलीचे प्रेम देणार नाही. तो फक्त माझ्यावरती स्वतःचा हक्क गाजवेन आणि माझ्या मुलीचं वाटोळं होईल. त्यामुळेच मी लग्न करणार नाही.
असा निर्णय घेतला आहे आणि म्हणूनच मी त्याला म्हणाले, आणि जर तुझ्या मनात जर तसं काही असेल तसं विचारही करू नकोस. हे समजल्यानंतर विशाल म्हणाला, अगं अनिता, मी तुझ्याबद्दल तसा विचार करत नाही गं. मला एवढंच म्हणायचं आहे की जर तुला काही गरज वाटली आणि जर काही लागलं तर मला नक्की सांग. तुझी मदत करेन. तुझ्या मुलीसाठीही काय हवं असेल तर सांग. तेवढ्यात मी म्हणाले, ठीक आहे, सांगेन. तेवढ्यात 8 दिवसानंतर मी विशालला म्हणाले, विशाल, मला एक 5,000 रुपयांची नड आहे, मला देशील का? विशाल म्हणाला, कशासाठी हवे आहेत गं? तेवढ्यात मी म्हणाले, अरे मला मुलीच्या शाळेत पैसे भरायचे आहेत. एवढ्यात विशाल मला म्हणाला, ठीक आहे, मी तुला संध्याकाळी देतो. संध्याकाळी त्याने मला पैसे दिले. त्यानंतर कित्येक दिवस विशाल हा आम्हाला ज्या हव्या त्या गोष्टीही पुरवत असायचा. माझ्या मुलीच्या शिक्षणासाठीही त्याने भरपूर पैसे दिले. एक दिवस विशालला मी म्हणाले, विशाल, दिलेले पैसे मी तुला हळूहळू परत करेन. तेवढ्यात विशाल म्हणाला, आज मी तुला पैसे दिले म्हणून मी काय तुझ्यावरती उपकार केले नाही. मला फक्त तुला एकच विचारायचं आहे की तू जर हो म्हणत असेल तर आपण दोघं लग्न करूयात. मला तू खूप आवडतेस आणि मी तुझ्यासाठी जे म्हणशील ते करायला तयार आहे. मी कधीही तुझ्या मुलीला वेगळं वाटू देणार नाही आणि मी तुझी सर्व जबाबदारी घ्यायला तयार आहे. तिच्या लग्नापर्यंत त्याची देखील मी जबाबदारी घेईन. ह्या सर्व गोष्टी मी तुला लिहून द्यायला तयार आहे. तू तुझ्या मुलीवरती जेवढे जीवापाड प्रेम करत आहेस तर मी आपल्याला दुसरं मूल होऊ देणार नाही याची देखील जबाबदारी घ्यायला तयार आहे. आता तुला बोल काय बोलायचं आहे. हे सर्व बोलल्यानंतर मी विशालला म्हणाले, विशाल, तूही मला खूप आवडतोस, परंतु मला माझ्या मुलीचीच काळजी आहे. त्यामुळे मी तुला लग्नासाठी नाही म्हणाले होते. परंतु मी आज तुला लग्नासाठी होकार देत आहे, कारण मला तुझ्यासारखा असा जोडीदार हवा होता जो माझ्या मुलीला मुलीचं प्रेम देईल आणि तिची जबाबदारी घेईल. त्यानंतर आम्ही 2 दिवसातच लग्न केलं. लग्नानंतर आमची पहिली रात्र होती. एखाद्या मित्राप्रमाणे त्याने मला मदत केली होती, त्याचप्रमाणे तो माझ्यावरती प्रेमही करत होता. पहिल्याच रात्री त्याने मला एका लाल साडीमध्ये पाहिलं होतं आणि त्याला कंट्रोल झालं नाही. त्याने लगेच मला मिठी मारली आणि माझी मुलगी पलीकडच्या रूममध्ये झोपवली होती. त्याने इकडे सर्व खेळ चालू केला. माझ्या अंगावरती साडी काढायला चालू केली. मी विशालला म्हणाले, अहो थोडं थांबता का? तेवढ्यात विशाल म्हणाला, आता अहो छान आहे. तेवढ्यात मी म्हणाले, हो का, आता तुम्ही माझे नवरा झाला आहात, त्यामुळे मी तुम्हाला अहोच म्हणेन. तेवढ्यात तो म्हणाला, ठीक आहे, आता चल. असं म्हणून त्याने माझी साडी काढण्याचा प्रयत्न केला. मी म्हणाली, थांबा, तुम्ही आधी कपडे काढा, मग मी काढते. असं सांगून विशालने देखील स्वतःचे कपडे काढले. त्यानंतर विशालने मला मिठीत घेतलं आणि माझ्या पाठीवरती हात फिरवायला चालू केलं. माझे पूर्ण अंगाला चोळायला चालू केलं. माझ्या मांड्या देखील त्याने चोळून काढल्या होत्या. माझं संपूर्ण हे तो चुंबन घेऊ लागला होता. चुंबन घेऊन त्याने लाल केलं होतं. मलाही कसं तरी होऊ लागलं होतं. माझ्या तोंडून वेगवेगळे आवाज येत होते. त्यानंतर त्याने मला बेडवरती झोपायला सांगितलं. नंतर माझे पाय वरती केले आणि नंतर हळूहळू तो मला करू लागला होता. मी म्हणाले, विशाल खूपच छान वाटत आहे. बऱ्याच दिवसानंतर असा अनुभव येत आहे. मला तुम्ही खूप आवडत आहात. तेवढ्यात विशाल म्हणाला, हो का? नंतर त्याने जोरजोरात सपाटा सुरू केला. जोराने वेगळाच आवाज येऊ लागला होता. मी त्याला म्हणाले, जरा हळू करा ना, मुलीला जर कळाले तर ती झोपेतून उठेल. आता मला समजत नव्हते, माझी मुलगी ही 6वीला होती. तर विशालने कसलाही विचार न करता जवळजवळ सपाटा सुरू केला. जोरजोराने मारू लागला होता. ती पूर्ण जागा त्याने लाल केली होती. माझ्याही तोंडून वेगवेगळे आवाज येऊ लागले होते. मी म्हणत होते, जोरजोराने, अजून जोराने, विशाल खूप छान वाटत आहे. तसा तो म्हणाला, आता अजून छान वाटेल. असं म्हणून त्यानंतर माझ्या ओठांवरती चुंबन घेतलं आणि माझ्या शेजारी झोपला. रात्रभर आम्ही तसेच झोपलो होतो. काही वेळानंतर सकाळी उठला आणि पाहतो तर मी त्याच्या शेजारी नव्हते. तो घाबरला आणि बाहेरून पाहतो तर मी आंघोळ करून साडी घालत होते. माझे ओले झालेले केस पाहून तो बाहेर आला आणि त्याने मला मिठी मारली. मी त्याला म्हणाले, मुलगी आहे सोडा. तो म्हणाला, ठीक आहे, मला डबा द्या आणि आजपासून तू कामाला जायचं नाही, सर्व काही मी पाहतो. असं म्हणून विशालला मी डबा करून दिला आणि तो कामावरती गेला. नंतर माझ्या मुलीला ही डबा करून दिला आणि आता तिला शाळेची गाडी घ्यायला येते. विशालने सर्वच घरातील जबाबदारी घेतली. मलाही खूप छान वाटत होतं. मात्र तो मला म्हणाला होता की मी तुला दुसरं मूल होऊ देणार नाही, याचीही जबाबदारी घेईन. परंतु मला वाटत नव्हतं की विशाल असं करेल. आता तो खूप चांगला आहे आणि मला सुद्धा वाटत होतं की माझ्या मुलीला एखादा भाव देखील पाहिजे.
म्हणून मी त्याला म्हणाले की आपण एक मूल होऊ देऊया. तर विशाल म्हणाला, जसं तुला वाटतं तसं. मग आमच्या सर्व गोष्टी झाल्या आणि मग एका वर्षातच मला एक मूल झालं. मात्र विशालने त्यांनी आत्तापर्यंत कमावलेल्या सर्व पैसा हा माझ्या मुलीच्या नावे FD म्हणजेच फिक्स डिपॉझिट करून ठेवला आणि मलाही सांगितलं नाही. मात्र ही गोष्ट मला खूप दिवसांनी कळाली. मात्र त्यानंतरही माझं त्याच्यावरती खूप जास्त प्रेम होतं. तो खूपच जास्त आवडू लागला होता. त्याने माझ्या मनावरती घरच केलं होतं. त्याचा स्वभाव देखील खूप छान होता आणि त्यानंतर त्यांनी कधीच मला कामाला जाऊ दिलं नाही आणि माझ्या मुलीचीही सर्व जबाबदारी घेतली आणि मी आम्हाला झालेल्या मुलाला खूप जीव लावून प्रेम केलं. आता माझी मुलगी हळूहळू मोठी होत आहे. तिच्या लग्नासाठी लागणारे पैसे देखील त्यांनी साठवून ठेवले आहेत आणि आता आम्ही तिचं लग्न करून देणार आहोत. माझ्या मुलीला कधीच वेगळं वाटलं नाही, कारण तिला तिच्या आईचे एकटेपण हे कधीच बघू दिले नाही. मी जे काही केलं ते माझ्या मुलीसाठी केलं आणि जर मी ते चुकीचं केलं असं वाटत असेल तर मला नक्कीच सांगा की मी काय करायला हवं होतं. मी जे केलं ते माझ्या मुलीसाठी केलं आणि त्याने माझ्या मुलीचा देखील आणि माझा देखील चांगला सांभाळ केला. माझं देखील चांगलं झालं. माझ्यासारख्या अशा कित्येक महिला आहेत ज्या आपल्या नवऱ्याला विसरू शकत नाहीत. एकच गोष्ट सांगायची आहे, समोर येणाऱ्या गोष्टीला आपण काही करू शकत नाही, मात्र येणारी वेळ ही आपल्याला सर्व काही शिकवत असते. त्यावेळेस आपण कसं जगायचं आणि कसं राहायचं आणि कसं करायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. आपल्याला जर कोणती गोष्ट समजत असेल आणि ती जर आपलं चांगलं करत असेल तर नक्कीच आपण त्या गोष्टीचा विचार करायला हवा. मात्र या जगामध्ये आपला फायदा घेणारे आणि फसवणारे देखील भरपूर आहेत. त्यामुळे नक्कीच कोणतीही गोष्ट करण्याअगोदर पूर्ण विचार करावा, मगच ती गोष्ट करावी, मला असं वाटतं. शेवटी आपण स्वतः कष्ट करून स्वतः सर्व गोष्टी करत असतो, मात्र आपल्यालाही कोणीतरी एक जोडीदार लागतो असं मला वाटतं. विशालचा विचार केला होता. विशालने माझ्यावरती खूप प्रेम केलं, त्यासाठी तो या सर्व गोष्टी कागदावरती लिहून द्यायला तयारसुद्धा होता. तर याला म्हणतात का खरं प्रेम? अगदी मनातून तात्पुरतं केलेलं प्रेम काय कामाचं? ते कधीही धोका देतात आणि आपण पुन्हा पश्चाताप करत राहतो. एवढंच मला सांगायचं आहे. बाकी तुम्ही समजूतदार आहात. धन्यवाद.